Inner Wheel Club of Dhule cross road व महात्मा फुले विद्या प्रसारक संस्था धुळे संयुक्ताने वृक्षारोपण व वृक्षदिंडी कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त अशी की धुळे शहरातील श्री तुता खलाने महाजन हायस्कूल व कैलासवासी बापूसाहेब गदमाडी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय येथील प्रांगणात आज दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता वृक्षारोपण व वृक्षदिंडी काढून जनजागृती करण्यात आले. यावेळी या जनजागृतीतून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश या माध्यमातून देण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी यावेळी वृक्षदिंडी काढण्या अगोदर वृक्षपूजन करून शाळा आवारात परिसरात झाडे लावा झाडे जगवा घोषणा देत विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. तर ही रॅली संपूर्ण महाजन हायस्कूल परिसरातून काढत महाजन हायस्कूल या ठिकाणी समारोप करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. तर यावेळी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, सौ अनुषाताई सोनवणे, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, आबासो दिलीप सोनवणे, बाळासाहेब सुनील सोनवणे, मिलिंद भाऊसाहेब सोनवणे, शिवाजीराव जाधव, आर पी वाकडे, आचार्य व्ही बी पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, प्राचार्य व्ही बी पाटील सर यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केले. तर यावेळेस प्राचार्य व्ही बी पाटील यांनी येत्या काळात अडीच हजार वृक्ष लागवड करू असा मानस ठेवला असून त्या पार्श्वभूमीवर महाजन हायस्कूल प्रांगणात सदर वृक्षारोपण करण्यात आले. तर यावेळी इनरव्हील क्लबचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती वीणा महाजन यांनी केले. तर मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग देखील उपस्थित होता.
ते झाड जगवणे, ते मोठे करणे हे पण आवश्यक आहे. म्हणून या प्रकारे आपण झाड लावले तर आपण बऱ्यापैकी निसर्ग करू शकतो. धुळे रोटरी क्रॉस रोड व धुळे इनरव्हील क्रॉस रोड हे नेहमी सामाजिक उपक्रमात अग्रस्थानी असतात. आता आम्ही आनंद लेखणी नावाचा कार्यक्रम पूर्ण धुळे जिल्ह्यात राबवत आहोत. आमचे क्लब प्रोजेक्ट चेअरमन हर्षित शहा यांच्या कल्पनेतनं आणि आमचे प्रेसिडेंट दीपक ऐरे सर यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये वीस हजार वह्यांचे वाटप करणार आहोत. त्यातलाच एक भाग म्हणून हा एक इनरव्हीलने कार्यक्रम आयोजित केला आहे. मी धुळे क्रॉस रोड कडनं सुद्धा इनरव्हीलचे आभार मानतो की त्यांनी या प्रकारचा उपक्रम आमच्या महाजन शाळेत घेतला. यानंतर Dhule cross road, Dhule rotary cross road व धुळे इनरव्हील क्रॉस रोड हे नेहमीच महाजन शाळेच्या कोणतेही हाकेकरता तयार असतील आणि कोणीही कोणतंही काम असेल त्याचे आपले अध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, मिलिंदभाऊ सोनवणे तर बी बी पाटील सर यांनी नक्कीच आग्रहाने आम्हाला सांगावे. धन्यवाद.
फक्त एक मिनिट या ठिकाणी सांगतो मॅडम, आपल्या मिनर क्लबच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने, आमच्या शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर बंधू आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मैत्रिणींच्या वतीने की अजून एकदा कदाचित कोणीही एज्युकेशन डिपार्टमेंट असो, कुठलेही डिपार्टमेंट असो, कोणीही काही डिक्लेअर केलं नाही, पण पहिलं धाडस मी या ठिकाणी करतो आहे. यदा कदाचित मी हा निर्णय घेतलेला चुकीचा पण असू शकतो, पण मला नेहमी धाडसी निर्णय घेण्याची आवड असते आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याची सवय आहे. यातलाच एक उपक्रम म्हणून मी आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना, सर्व विद्यार्थ्यांना असा एक उपक्रम आम्ही यावर्षी करणार आहोत की प्रत्येक पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्याला एक उपक्रम दिलेला असतो, जो पुस्तकातला असतो, ज्याचा काही सामाजिक जीवनात, व्यावसायिक जीवनात काही उपयोग नसतो. तर ह्या वर्षासाठी तो उपक्रम आम्ही घेणार नाही. त्याचे मार्क आम्ही आपल्या शाळेची पाचवीचं बारावीची जी संख्या आहे ही सुमारे अडीच हजार आहे. या अडीच हजार मुलांना मी या ठिकाणी असं आवाहन करणार आहे की आपण जे प्रकल्पाचे मार्क देणार होतो तर ते मार्क प्रकल्प आम्ही तयार करणार आहोत. तो प्रकल्प असा राहील की प्रत्येक विद्यार्थ्याने एक एक झाड आपापल्या अंगणात असो, कॉलनीमध्ये असो, शाळेच्या परिसरात असो, हे लावायचं आहे आणि त्याचे गुण आम्ही त्यांना देणार आहोत. हे हा प्रकल्प कसा राहील त्यासाठी आम्ही एक समिती पण या ठिकाणी स्थापन करणार आहोत. कारण की आपण खड्डे खोदतो, फोटो काढतो, रोप लावतो, ही ठीक आहे मॅडम, पण पुढे काय, पुढे त्यांचं पूर्ण त्याची जोपासना व्हायला पाहिजे. पूर्ण ते रोपाचं जोपर्यंत ते झाड होत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्याने, एक विद्यार्थी म्हटलं तर त्याचा एका वर्गातला कालावधी हा एका वर्षाचा असतो आणि एका वर्षामध्ये त्या विद्यार्थ्याने स्वतः खड्डा खोदून स्वतः रोप लावून ते एक वर्षामध्ये झाड तर नाही होणार, पण मोठं रोप लावून त्याची निगा करायची आहे आणि त्याचे गुण आम्ही प्रकल्प म्हणून त्या विद्यार्थ्यांना देणार आहोत. नक्कीच आम्हाला खात्री आहे तो अजून आम्ही मोठी समिती तयार करणार आहोत, त्या समितीमध्ये हा आमचा निर्णय राहील असं या ठिकाणी मी जाहीर करू इच्छितो. धन्यवाद.
काही आज तुम्ही मला बोलवलं, परंतु मी महापौर असताना देखील आणि याच्या आधी देखील बऱ्याच वेळेला या हायस्कूलमध्ये येण्याचा योग आलेला आहे. एक विद्येचं काम करत असताना या हायस्कूलच्या वतीने सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात, याचं हे पाहून खरोखर मनाला आनंद होतो. या ठिकाणी आपण बघत आहात की माझ्या आधी माझ्या मैत्रिणीने कवितेत सांगितलं की ऊन होतं म्हणून आपण इकडे कोणी बसलो नाही, सगळ्यांना सावली पाहिजे आणि ही जर सावली आपल्या सर्वांना हवी असेल तर यासाठी प्रत्येकाने वृक्ष हे लावले पाहिजे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी आदरणीय पाटील सरांनी बोलताना आपल्याला सांगितलं, खरं तर मी शाळेचं अभिनंदन करू इच्छिते की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम यावर्षी हाती घेतलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने झाड हे लावायचं आहे आणि झाड हे जगवायचं आहे. त्याच्या ते झाड तुम्ही जगवल्यानंतर तुम्हाला त्याचे प्रकल्प म्हणून मार्क्स देखील दिले जाणार आहे. असा अतिशय चांगला उपक्रम या शाळेच्या वतीने राबवणार आहात, त्याबद्दल देखील शाळेचे मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि माझी मैत्रीण अनुषाताई यांना देखील म्हणजे त्यांची इनिंग आता सुरू होणार आहे आणि या इनिंगमधला पहिला बॉल आपण समजू आणि पहिल्या बॉलमध्ये ताई आपण षटकार मारलेला आहे. असंच तुम्हाला तुम्हाला या वर्षात शतक पूर्ण करायचं आहे आणि ते तुम्ही नक्कीच तुमच्या सर्व मैत्रिणींच्या वतीने करणार अशी मला या ठिकाणी मनाला खात्री आहे.